जय शिवराय मित्रांनो, खूप दिवसातून आप आज आपण सह्याद्रीच्या सफरला चाललेलो आहे. सकाळच्या सहा वाजलेत आणि आम्ही निघालेलो आहे किल्ले सिंहगड. पुण्यापासून पंचवीस किलोमीटर अंतरावर असणारा नैऋत्येच्या बाजूस सिंहगड किल्ला आहे. पुण्यामधून खडकवासला मार्गे किल्ल्याच्या पायथ्याशी जाण्याची वाट आहे. गाडी पार्क करून किल्ल्याच्या चढाईस आम्ही सुरुवात केली.
मांगी तुंगीला जायचं तुम्हाला.
चढाईस मध्यम अशी एक वाट आहे. ही वाट सरळ कल्याण दरवाजाकडे जाते. सूर्य डोंगरातून तोंड वर काढत आहे आणि त्याच्या सोनेरी किरणांनी जणू डोंगरावर सोनेच पसरलेले आहे. किल्ल्याच्या चारही बाजूस घनदाट जंगल, त्यामुळे पशुपक्ष्यांचा वावर इथे जास्त प्रमाणात आहे. तुम्ही पाहू शकता समोर कल्याण दरवाजा. पायी वाटेने वर चढत चढत गेल्यास आपल्याला कल्याण दरवाजा दिसतो. पुण्यामार्गे येतं हा पुणे दरवाजा म्हणजेच कल्याण दरवाजा. हा तीन टप्प्यात आहे. ही पुण्यामार्गे गाडीने वरती येण्यासाठी वाट आहे. हे खालून पायी गावाकडून किल्ल्याकडे येण्या येणारी वाट.
बघायचं बघायचं.
किल्ला सिंहगड. या किल्ल्याच्या आधीचे नाव कोंढाणा होते. स्थानिक महादेव कोळी लोकांच्या आख्यायिकेनुसार कोंढाणा ऋषी येथे तपश्चर्या करायचे, म्हणून या डोंगराचे नाव कोंढाणा झाले. पुरंदर, राजगड, तोरणा, लोहगड, विसापूर, तुंग हा प्रचंड मुलूख या गडावरून दिसतो. हे लोकमान्य टिळकांचे निवासस्थान.
एक फोटो मारा. राहतच असते तुम्ही. हा, राहतच असते.
हम्म?
स्वराज्याचे तिसरे छत्रपती राजाराम महाराज यांची इथे समाधी आहे. चला आपण त्याचे दर्शन घेऊया. तेथूनच मागे मागील वाट तानाजी कडाकडे जाते. काही मावळे घेऊन तानाजी मालुसरांनी हा कडा वरती चढून गड जिंकला होता. हाच तो तानाजी कडा.
हो आधी लगीन कोंढाण्याचे, मावळ्या तुझ्या कोंढाण्याचे. हो आधी लगीन कोंढाण्याचे,
हम्म, इथं बस.
किल्ल्यावरती स्थानिक देवस्थान अमृ अमृतेश्वराचे मंदिर आहे. चला आपण त्याचे दर्शन घेऊया. सिंहगडाचे मूळ नाव कोंढाणा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात त्यांचे विश्वासू सरदार तान्हाजी मालुसरे यांनी पाचशे मावळे घेऊन हा किल्ला जिंकला होता. तेथेच तान्हाजी मालुसरेंना वीरमरण आले. म्हणून त्यावेळी शिवाजी महाराजांनी गड आला पण सिंह गेला हे वाक्य उद्गारले होते. त्यामुळेच ह्या गडाचे नाव किल्ले सिंहगड असे ठेवले. गडाचा निरोप घेऊन आम्ही गड उतरण्यास सुरुवात केली. गड उतरल्यानंतर निसर्गरम्य वातावरणात असलेल्या घरामध्ये आराम घेऊन निरोप घेतला.